हॅलो, जालना loksabha मतदारसंघामध्ये मंत्र्याला चार वेळेस लोकसभेमध्ये निवडून आलेल्या खासदाराला आणि असलेल्या मंत्र्याला हरविणारा माणूस, एक सर्वसामान्य माणूस, कल्याण काळे, कल्याण वैजनाथराव काळे. कल्याण वैजनाथराव काळे यांनी 6,07,897 मतं मिळवली. त्यानंतर रावसाहेब दानवे जे मंत्री होते त्यांनी 4,97,939 मतं मिळवली. त्यानंतर मंगेश संजय साबळे यांनी 1,55,930 मतं मिळवली. प्रभाकर बकाले 37,810 मतं मिळाली. बाबासाहेब शेळके 9,570 मतं मिळाली. राहुल चाबुकस्वार याला 6,337 मतं मिळाली. निवृत्ती बनसोडे यांना 6,008 मतं मिळाली आणि दीपक बोराडे यांना 5,522 मतं मिळाली. अशी हे 5,000च्या वर मते मिळवणारे हे उमेदवार आहेत. तर कल्याण वैजनाथराव काळे यांनी या मंत्र्यावर 1 लाखांनी विजय मिळवला आहे. हे खूप मोठं आश्चर्य आहे. आता या जालना मतदारसंघामध्ये आमदार कैलास गोरंट्याल, बदनापूरचे नारायण कुचे, भोकरदनचे संतोष दानवे, सिल्लोडचे अब्दुल सत्तार, फुलंब्रीचे हरिभाऊ बागडे, पैठणचे संदीपान भुमरे, हे सगळे आमदार भाजप, शिवसेना यांचे होते. तर हा एक चमत्कार घडवणारा खासदार कल्याण काळे हा एक सर्वसामान्य एक माणूस आहे. पिसादेवी पळशी औरंगाबाद येथे राहायला आहे आणि त्यांनी ना भगवान होमिओपॅथी कॉलेजमधून BHMS केलेलं आहे. तर हे डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे हे 19 जुलै 1963ला यांचा जन्म होऊन 60 वर्षाचे जवळजवळ झालेले आहेत. आता 3 मुलं आहेत त्यांना. पत्नी सौ रेखा काळे असून पिसादेवी पळशी औरंगाबाद येथे एका खेड्यात राहणारे आहेत. 2004ला औरंगाबाद पश्चिममधून ते विधानसभेवर गेले होते. त्यानंतर 2009 ते 14 ते फुलंब्री विधानसभाचे सदस्य होते 14पर्यंत, आणि त्यानंतर 14पासून आज 24पर्यंत 10 वर्षात ते कुठल्याही एक पदावर नव्हते, पण काँग्रेसचे एक चांगले कार्यकर्ते म्हणून होते. तर हा एवढा मोठा गड, हा एक किल्ला ताब्यात घेण्याचं जे महत्त्वाचं काम या डॉक्टर कल्याण काळे यांनी केलं ते खूपच अभिनंदनीय आहे. कारण लोकशाहीमध्ये प्रत्येक वेळेस नवीन आमदार खासदार मतदारसंघातून निवडून दिला तर मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी बरेचशी मदत होऊ शकते. अन्यथा पुन्हा तेच तेच खासदार आणि तेच तेच आमदार जर निवडून दिले तर त्यांना एक सवय पडते, मतदार काय करतात त्याचाच निवडून आपल्याला, आपण काय करू शकत नाही, थोडं पैसे वाटले, दारू वाटली, थोडेसे काय पेट्रोलला पैसे दिले, थोडेसे त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या आणि कार्यकर्ते सांभाळले म्हणजे आपण निवडून येऊ, हा त्यांचा एक भ्रम होतो. आणि खरंच ते दुसऱ्या निवडणुकीत निवडून येतात. मग पुढं गुंडगिरी असते, दडपशाही असते, परत पोलीस प्रशासन आमदाराच्या तालावर असतं. कधी कधी काही काही ठिकाणी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी आमदाराच्या तालावर आपले काही कामं करत असतात. म्हणजे सर्वसामान्य माणसाची जी अडवणूक करण्याचं जे काम होतं हे परत परत निवडून आलेले आमदार खासदार हे करत असतात. तर येथे या जालना मतदारसंघामध्ये हे जे काम डॉक्टर कल्याण काळे यांनी केलं ते निश्चितच कौतुकास्पद व प्रशंसनीय आहे. अर्थात हे स्वच्छ चारित्र्याचे जी माणसं आहेत ती लोकसभेत आणि विधानसभेत जायला हवे. लोकसभेमध्ये निस्पृह, निष्कलंक, चांगल्या पद्धतीची आणि अभ्यासू माणसं पाहिजेत. आणि निव्वळ इस्टेट जमा करणारी माणसं जर असले तर त्याचा काही प्रकार होऊ शकत नाही. जालना लोकसभेमधून जेव्हा विरोधी पक्षाचे मंत्री निवडून आले तेव्हा त्यांच्याकडे त्यांनी दाखवलं फक्त 94 लाख एवढी त्यांची पहिल्या निवडणुकीला संपत्ती होती, तेवढी दाखवली त्यांनी प्रतिज्ञापत्रकात. आणि आज त्यांच्याकडं 25 कोटी, 22 कोटी अशा पद्धतीच्या कोट्यावधी रुपयाची संपत्ती. मग ही संपत्ती 10 वर्षात, 15 वर्षात, एक 3 टर्म, 4 टर्म खासदार झाल्यावर येते कुठून, हा एक महत्त्वाचा प्रश्न होता. आणि एकंदरीत जालना मतदारसंघातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते तसेच आहेत. हां, जालना सोने का पालना, ते मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलंच होतं की जालन्यामध्ये सत्तांतर घडणार आहे. जालन्यामध्ये हे तिसरे जे उमेदवार होते की ज्यांनी स्वतःची गाडी पेटवली, ते मंगेश संजय साबळे यांनी फार मोठं एक महत्त्वाचं कार्य केलेलं आहे. त्यांनी 1,55,930 मतं घेतलेली आहेत त्यांनी. आणि ही कदाचित मतं ह्या दानवे साहेबांची किंवा ह्या मंत्र्याची असू शकतात, ते सांगता येत नाही. पण वाटलं होतं की ही लढत टफ होईल, अटीतटीची होईल, परंतु तसं काही घडलं नाही. ही लढत एकतर्फीच झाली, एकतर्फी झाली. आणि या एकतर्फीमध्ये हे कल्याणराव तुमचे डॉक्टर काळे, डॉक्टर कल्याणराव काळे हे एकतर्फी मताने निवडून आले. अर्थात बाकीच्या लोकांचे सहकार्य, सर्वसामान्य लोक या जुलुमाला, या कार्यकर्त्यांना काही एकंदरीत सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना जे पाहिजे होते कार्यकर्ते, ते तसे प्रश्न त्यांचे सोडवले गेलेले नाहीत. त्यामुळे जनताही थोडीशी नाराजच होती. आणि जनतेचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवणं हे सर्वात महत्त्वाचं काम या खासदारकीच्या काळामध्ये करायला पाहिजे होते. मग ते शेतमालाचे भाव असोत, ग्रामीण भागात रस्त्याचं जाळं असो, पाणी पुरवठ्याचा प्रश्न असो वा अन्य इतर प्रकारचे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याचं काम करतात. आता येथे काँग्रेसचे उमेदवार महाराष्ट्रामध्ये 12 ठिकाणी निवडून आले आणि हा इतिहास घडला प्रचंड की लोकांना हे लोक नकोत. भाजप बऱ्याच ठिकाणी पडली, त्यांचे फक्त 9 उमेदवार निवडून आले एकंदरीत 48 पैकी. म्हणजे लोकांचा भाजपवर विश्वास राहिलेला नाही असं एक गृहीत धरायचं.
आणि अनेक ठिकाणी बरेच प्रलोभनं मतदारांना दाखवण्यात आली. अनेक ठिकाणी डमी उमेदवार उभे करण्यात आले. अनेक ठिकाणी तुतारी किंवा एक त्याच पद्धतीचे तुतारी वाजवणारा माणूस आणि तुतारी असे प्रकार करण्यात आले. काही ठिकाणी नावं साधर्म्य असणारे उमेदवार उभे करण्यात आले. तर हे असे बरेच चमत्कारिक प्रकार विरोधी पक्षाकडून करण्यात आले. काही मतदारसंघामध्ये अफवा पसरवण्यात आल्या, काही व्हिडिओ अशा पद्धतीने करण्यात आले की हेच निवडून येणार आहेत कोणत्या परिस्थितीमध्ये. म्हणजे चॅनलवाले आणि वृत्तपत्रे आणि तोंडी तांडीच्या किंवा तोंडी प्रचार हा मुद्दाम हेतू पुरस्पर करण्यात आला की हेच निवडून येणार आहेत, यांना जास्त आघाडी मिळणार आहे वगैरे. पण सर्वसामान्य माणसांना हे काही शक्य झालं नाही. सर्वसामान्य माणसाने एक डायरेक्टली सांगितलं की आम्ही आमच्या उमेदवाराला निवडून देऊ, तुम्ही किती सांगितलं तरी. आणि कार्यकर्तेसुद्धा यावेळेस जास्त प्रचार करू शकले नाहीत असं नाही, पण त्यांचं कार्यकर्त्यांचं यावेळेस मतदारांनी ऐकलेलं दिसत नाही की यांनाच मतं द्या, त्यांनाच मतं द्या. तर आता हे डॉक्टर कल्याण काळे यांना विधानसभेचा अनुभव आहे, हे लोकसभेत गेलेले आहेत. लोकसभेत ते एक चांगल्या पद्धतीचं कार्य करून मतदाराचे प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाचं कार्य करतील अशी एक आशा आहे. आणि मतदारसंघातील लोकांना कायम भेटू शकतील असं कार्यालय स्थापन की हे रविवारी गुरुवारी ते तुम्हाला तिथं भेटू शकतील आणि तुमचे प्रश्न सोडवू शकतील, अशा पद्धतीचं एक प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जर कार्यालय सुरू केलं आणि त्या कार्यालयामार्फत की महिन्याच्या पहिल्या रविवारी किंवा 2 महिन्यातून एकदा असं आमदार जर हे खासदार जर लोकांना भेटले तर त्यांची प्रश्नाची जाणीव किंवा सोडवणूक करण्यासाठी हे लोक प्रयत्न करू शकतील. पहिल्यांदाच कल्याण काळे, डॉक्टर कल्याण काळेला उमेदवारी दिली तेव्हा लोक अरे हा एक नगण्य उमेदवार दिला, हां, फार मोठ्या माणसासमोर फार मोठा साधा एक उमेदवार दिला, त्याचं काय तो नगण्य, ते काय निवडून येणार आहेत किंवा काय आहे, त्यांचं काय एवढं विशेष नाही आहे. अशा पद्धतीचं एक सर्वसामान्य सांगण्यात आलं आणि प्रत्यक्ष जे घडलं ते वेगळ्या पद्धतीचं होतं. प्रत्यक्ष या कल्याण काळ्यांनी एवढी मोठी म्हणजे झुंज, एवढी मोठी लढत दिली की ती इतिहासातच सर्वसामान्य जनतेच्या लक्षात राहील आणि इतिहासामध्ये त्याची नोंद होईल असे झालं. कारण यांचे गड तोडणं हे सर्वसामान्य एक उमेदवाराला शक्यच नव्हतं. कारण धनसंपत्ती, त्यानंतर दडपशाही किंवा इतर मोहमयी वस्तू वाटप किंवा इतर अनेक प्रकाराने मतदारावर दबाव आणण्याचा प्रयत्न करणारे जे सत्ताधीश असतात त्यांना हरवणं तसं सोपं काम नसतं. पण कल्याण काळेने हे जे काम केलं ते निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि येथून पुढं हे कल्याण काळे जॉईंट किलर म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील प्रसिद्ध झालेले आहेतच. तर हा एक महत्त्वाचा भाग यामध्ये आपण लक्षात घेतला पाहिजे. आता कल्याण काळे यांना आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीचं काम होईल, लोकांचे प्रश्न सोडवले जातील अशा पद्धतीचं एक कार्य त्यांच्याकडून होईल अशी आपण अपेक्षा करूया, है ना. आणि हा आमचा ATM news channel आहे, याला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्त सबस्क्राईब करा. कमाल 500 सबस्क्राईब तुमच्या या व्हिडिओमार्फत मिळाले पाहिजेत. त्यानंतर हे सबस्क्राईब फ्रीमध्ये असतात. तर या व्हिडिओला 500 सबस्क्राईब आणि एक 1000, 2000, 2000पर्यंत व्ह्यूज हे मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे. हे कमीत कमी इतकं जरी करा. आणि तुमचा हा जो नवीन निवडलेला डॉक्टर कल्याण काळे हा जो खासदार आहे, हा तुमचे स्वप्न, तुमच्या जे प्रश्न आहेत ते सोडवण्यात यशस्वी होईल अशी अपेक्षा करण्यास काही हरकत नाही आहे. तर तुम्ही या ATM चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण या कल्याण काळे, डॉक्टर कल्याण काळे खासदार यांना शुभेच्छा देऊ. सर्व जनतेच्या मार्फत तुम्ही तर शुभेच्छा दिल्याचे मतदानाच्या रूपाने आणि त्यांना निवडूनही दिले, तर त्यांना अधिक कार्य करण्यासाठी, चांगलं काम करण्यासाठी, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी परत आपण त्यांना लोकसभेत पाठवलेले, तर त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तेही तत्पर राहतील अशी आशा आहे. धन्यवाद.